खेळ रंगणार पैठणीचा, महिलांच्या सन्मानाचा, सुधाकर घारे यांचे आयोजन, राष्ट्रवादी काँग्रेसचा पुढाकार, दहा हजार महिला उपस्थित राहण्याची शक्यता. सुधाकर घारे फाउंडेशन खालापूर तालुका आणि खोपोली शहर राष्ट्रवादी महिला काँग्रेसच्या संयुक्त विद्यमाने जागतिक महिला दिनाचे औचित्य साधून आज संध्याकाळी पाच वाजता खोपोली पेण रस्त्यावर ताकई येथे असलेल्या एस पी मैदानात महिलांसाठी हळदी कुंकू सोहळा आयोजित करण्यात आला आहे. या निमित्ताने आर जे अक्षय प्रस्तुत महिलांच्या सन्मानाचा पैठणीचा खेळ रंगणार आहे. राज्याच्या महिला आणि बालकल्याण मंत्री आदिती तटकरे, राष्ट्रवादीचे प्रदेशाध्यक्ष रायगडचे खासदार सुनील तटकरे यांच्या सौभाग्यवती वरदा सुनील तटकरे यांची विशेष उपस्थिती या कार्यक्रमाच्या निमित्ताने असणार आहे. मराठी कलाविश्वातील अभिनेत्री अक्षय देवधर, अभिज्ञा भावे, नम्रता प्रधान, राधा पाटील या देखील या सोहळ्याला उपस्थित राहणार आहेत. या सोहळ्यात सर्व महिला भगिनींनी मोठ्या संख्येने उपस्थित राहावे असे आवाहन आयोजकांनी केले आहे. सुधाकर घारे फाउंडेशन खालापूर तालुका आणि खोपोली शहर महिला राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीने या ठिकाणी हळदी कुंकू सोहळ्याचं आयोजन केलं आहे. या सोहळ्याची नियोजनाची ज्यांच्याकडे जबाबदारी आहे ते कर्जत खालापूर विधानसभा मतदारसंघाचे राष्ट्रवादी युग युवक काँग्रेसचे अध्यक्ष जगदीश देशमुख आपल्यासोबत आहेत. त्यांच्यावरती संपूर्ण नियोजनाची धुरासुद्धा आहे. गेली अनेक वर्षे अशा प्रकारचे ते कार्यक्रम सुधाकर घारे यांचे आयोजित करतात. त्यांना मोठा दांडगा अनुभव आहे. त्यामुळे हे नियोजन कसं असणार आहे, नेमकी तयारी कशी आहे हे आपण त्यांच्याकडून जाणून घेणार आहोत. देशमुख, मला सांगा की आपलं नियोजन नेमकं कसं आहे? साधारण दहा हजार महिला येतील अशी अपेक्षा तुम्ही व्यक्त केली आहे, कदाचित त्यापेक्षा जास्त महिला येतील. आलेल्या महिलांचा सन्मान कसा होणार आणि कशा प्रकारचं नियोजन असणार आहे?
सुधाकर घारे फाउंडेशन, खोपोली शहर राष्ट्रवादी महिला काँग्रेस आणि खालापूर तालुका राष्ट्रवादी महिला काँग्रेस यांच्या संयुक्त विद्यमानाने आपण आज बघताय एस पी ग्राउंड ताकई येथे भव्य दिव्य असा हल्दी कुंकूचा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. जागतिक महिला दिनाचे औचित्य साधून सुधाकर घारे यांनी ही एक मनात संकल्प ठेवला होता की स्त्री शक्तीचा सन्मान या कर्जत खालापूरमधील महिलांचा करायचा, या हेतून यांनी या हल्दी कुंकू या ठिकाणी ठेवलेला आहे. बघितलं असेल आपण, भव्य दिव्य असं हे ग्राउंड आहे, दोन गेट आहेत.
समोरच आपल्या ह्या साजगावच्या जी यात्रा भरते तिथे आपण पार्किंगची व्यवस्था केलेली आहे. अतिशय शिस्तबद्ध असा की महिलांची त्यांची गैरसोय होऊ नये असे उत्तम प्रद प्रकारचे नियोजन आम्ही या ठिकाणी केलेलं आहे. एक ग्रामीण भागातून ज्या महिला येतील त्या ह्या डाव्या हाताच्या बाजूच्या गे गेटमधून आतमध्ये येतील, तसेच शहरामधून ज्या येणार आहेत ह्या उजव्या बाजूच्या कमानीमधून आतमध्ये येतील. आल्यानंतर सर्वप्रथम आम्ही त्यांना एक गुलाबाचं फूल देऊन त्यांचा एक सन्मान करणार आहोत. त्याच्यानंतर त्यांना मायेची भेट या ठिकाणी साडी ही आम्ही त्यांना देणार आहोत. त्यानंतर योग्य प्रकारे अशी आसन व्यवस्था त्यांची केलेली आहे. सुरुवातीला त्यांना एक करमणूक आणि आलेल्या महिलांचा एक थोडासा लांबून आलेले आहेत तेव्हा त्यांना इथे काहीतरी पाणी किंवा एक भोजनाची व्यवस्था पाहिजे म्हणून आम्ही सर्वप्रथम त्यांना पाणीपुरी, शेवपुरी अशा प्रकारचं खाद्य असणार आहे. त्याच्यानंतर त्यांच्याबरोबर लहान मुलं असतात तर त्या लहान मुलांनाही करमणूक म्हणून एक छोटेसे पाळणे खेळणे आम्ही या ठिकाणी आयोजित केलेले आहेत. तसेच कार्यक्रम सहा ते नऊ वाजेपर्यंत असं होईलच. त्या महिलांचं आकर्षण म्हणजे त्यांना ज्या सिने कलाकार, ज्या सेलिब्रिटी असतात त्या ह्या मराठी मराठी ह्याच्यामध्ये म्हणजे सिरियलमध्ये ज्या काम करतात त्या अक्षया देवधर, त्याच्यानंतर प्र अभिज्ञा भावे, नम्रता प्रधान, राधा पाटील हे आरजे अक्षया प्रस्तुत खेळ पैठणीचा हा या ठिकाणी कार्यक्रम असणार आहे. सुंदर असं नियोजन या ठिकाणी केलेलं आहे. सर्व प्रकारची खबरदारी येण्यात इथं घेतली जाणार गे गेलेली आहे. महिलांना शौचालयाची व्यवस्था आम्ही केलेली आहे, ॲम्ब्युलन्सची सोय केलेली आहे. कुठलाही अनुचित प्रकार घेऊ नये यासाठी आमचं सुधाकर घारे फाउंडेशन आणि सुधाकर घारे मित्रमंडळ या ठिकाणी अशी सगळी टीम आमची या ठिकाणी जवळपास आठ ते नऊ दिवस इथे काम करत आहे.
एक महिलांच्या मनात अशी एक शंका येते की साड्या त्यांच्यापर्यंत पोचल्या जात नाही, गर्दी जास्त झाली तर मग चेंगराचेंगरी, अशी एक भीती आहे. तर आपलं नियोजन नेमकं कसं असणार आहे? गेली अनेक वर्षे तुम्ही हा कार्यक्रम करताय, तर असं काही होण्याची शक्यता आहे का किंवा असं काही होणे म्हणून नेमकं कसं नियोजन आहे?
हा, मध्ये एक प्रकार समोरच्या लोकांनी ज्यांनी नियोजन केलं होतं त्यां त्यांच्याकडून घडलेलं आहे, परंतु त्याची आम्ही जवळपास दहा पंधरा वर्ष अगदी सोमजाई मातेच्या उत्सवापासून कर्जतमध्ये महिलांचा हळदी कुंकवाचा कार्यक्रम होतो, त्यानंतर दहीहंडीचा उत्सव, यूथ फेस्टिवल असू द्या, बैलगाडा शर्यती असू द्या, अशा सर्व कार्यक्रम जेव्हा आम्ही करत असतो तेव्हा आम्ही अगदी तन मन धन लावून आणि या ठिकाणी योग्य ती कोणाचंही नुकसान किंवा गैरसोय होणार नाही याची खबरदारी घेऊन आम्ही हा कार्यक्रम राबवत असतो. या ठिकाणी आमचे सर्व स्वयंसेवक अगदी तुमच्या अर्धा किलोमीटरपासून महिलांच्या गाड्यांची पार्किंग व्यवस्था, तसेच आतमध्ये महिलांना व्यवस्थित लाईनमध्ये आणि योग्य तो सन्मान या ठिकाणी, कारण आमच्या या कार्यक्रमाचं ब्रीद वाक्यच आहे की स्त्री सन्मानाचा, या जागतिक महिला दिनाचं औचित्य साधून आम्ही त्यांचा सन्मान करणार आहोत. त्यामुळे इथं नक्कीच आदर तिथं त्यांचं करण्यात येणारच आहे. योग्य ती खबरदारी आम्ही इथं घेणारच आहोत.
कार्यक्रमाचे मुख्य आयोजक सुधाकर घारे यांनीही नियोजन कसे असेल याची माहिती देत महिलांनी या कार्यक्रमाला मोठ्या संख्येने उपस्थित राहावे असे आवाहन केले आहे.
जागतिक महिला दिनाचं औचित्य साधून उद्या आम्ही खोपोली अ, खोपोली शहर आणि खालापूर ग्रामीणचं एक अ, संयुक्त हळदी कुंकवाचा कार्यक्रम आयोजित केलेला आहे आणि त्या कार्यक्रमासाठी मोठ्या संख्येने खालापूर तालुक्यामधून, खोपोली शहरामधून महिला वर्ग उपस्थित राहतील आणि कार्यक्रम ही चांगल्या पद्धतीने पार पडेल. राष्ट्रवादीच्या आमच्या शहराच्या म- महिलांच्या अध्यक्ष वैशालीताई असतील, आमच्या ग्रामीणच्या अ, खालापूर तालुक्याच्या अध्यक्ष प्राचीताई असतील, यांच्या माध्यमातून हा कार्यक्रम एकदम चांगल्या पद्धतीने पार पडणार आहे.
या सोहळ्याला मोठ्या संख्येने महिला उपस्थित राहणार असून महिलांच्या स्वागताची जय्यत तयारी आयोजकांच्या वतीने करण्यात आली आहे. सुधाकर घारे फाउंडेशन आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीने आयोजित करण्यात आलेल्या या हळदी कुंकू सोहळ्यात महिलांचा सन्मानच होणार आहे. त्यामुळं ज्या महिलांच्या मनात गैरसमज किंवा भीती आहे त्यांनी ती भीती किंवा गैरसमज मनात न ठेवता बिनधास्तपणे या सोहळ्याला उपस्थित राहावं आणि मनमुराद आजचा दिवस आनंदात घालवावा. अनेक सेलिब्रिटी येणार आहेत. राज्याच्या महिला आणि बालविकास मंत्री आदिती तटकरे या कार्यक्रमासाठी येणार आहेत. आजचा दिवस हा महिलांचा आहे, महिलांच्या सन्मानाचा आहे आणि जागतिक महिला दिनाचं औचित्य साधून खरं तर या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं आहे. सुधाकर घारे यांच्या माध्यमातून होणारा प्रत्येक कार्यक्रम हा अति भव्य आणि नियोजनबद्ध असाच असतो, त्याच पद्धतीचा हा कार्यक्रम आहे. त्यामुळे महिलांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहावं असं आवाहन या निमित्ताने आयोजकांच्या वतीने करण्यात आलं आहे. Bureau report, Sanwad Marathi live, Khopoli.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि चोवीस तास गरम पाणी, सीसीटीव्हीची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा शून्य एकवीस ब्याण्णव सव्वीस एकोणसत्तर बारा, बहात्तर शहात्तर सत्तेचाळीस अडतीस चोपन्न.